नमस्कार तुम्हा सगळ्यांना, कसे आहात तुम्ही? आशा आहे की तुम्ही सगळे चांगले असताना आम्ही पण चांगले आहेत. तर आमचा बैल बाडदाना चालूच, इकडून तिकडं तिकडून तिकडं, लोकांच्या मजुरीने रानं केलेले, ह्या रानातून त्या रानात, सोड बांधण्यात सोड बांधण्यात टाईम जात असेल आपला का हो?
हा काय करा
आपला म्हणजे माझा नाही बरं का, तुमचा.
आपला म्हणल्या मायात सामायिक होईल काय? माझं मी यांना खातोय ना.
<laughs> तसं नाही हो, <laughs> पण म्हणलं आपला म्हणल्यावर पुन्हा लक्षात आलं ना, म्हणलं एकटेच मला काम करते तर ना.
आव हा
बरं आपलं म्हणलं तर मी काय तुमची नाही का?
नाही ना, पण यांना खायला मी एकटाच आहे ना.
पण मी तुमची नाही का?
हा हाय हाय मग आपला काय मग
मग तसं का म्हणून मी तुमचीच आहे,
तुम्हाला म्हणायचं तुम्हाला लय बेजार होतेत का?
हाय का नाही? मग मी म्हणते ना तुम्हाला बेजार होतात का हो तुम्ही?
मग आपला म्हणल्या त्याचा हिस्सा आला.
बरं नाही, बरं माझा नाही हिस्सा. हां, तुम्ही बेजार होतात का हो?
हा आता कसं म्हणली?
बेजार होतात का सांगा?
हा बेजार होते ना.
आता सकाळून कोणत्या रानात होतात आणि आता
सकाळून तिकडं होतो, आता इथलं घेतलंय, आता घरी जायचं.
आता घरी जायचं?
आता नाही, आता नाही कुठल्या रानात जायचं
आता काय तीनच्या पुढं अजून काय काम करून घ्यायचं काय?
नाही.
आता काय आणायचं चाललात
अरे बारदाना आता
अजून काय बाहेर जाणार? एक एक वस्तू घेऊन येतात, मी बी घेऊ का?
नाही राहू दे आता.
का म्हणजे आमच्या शामिल झालं म्हणलेलं लगेच तुम्हाला वाटेल की हां बायको बी लगे आमच्यामध्ये शामिल. नाही, मी तुम्ही नुसतं म्हणाय पाहिजे होतं की हो घे म्हणून, मी लगेच म्हणणार होते.
शामिल लगेच एक
आमच्या शामिल म्हणलेलं जमत नाही, लगेच कसं घे म्हणतात.
एक वस्तू आणायला लागते ना, म्हणते आम्ही शामिल होतो.
मग करा नाही काय, पळपळ जाण पळपळ या पटापटा, मला टाइम नाही. आव
पळू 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 या ह्या का गाडीवाला घोर पडला म्हणजे कसं होईल?
नाही नाही ते हो ते गाडीवान घोरमडन का नाही काय माहित नाही, पण तुम्ही मात्र घोर पडतान.
तर गाडी आली पलीकडे.
पाठीमागं आहे का इकडं? दमान टाका बरं का.
दमानच टाकायचं, पळ पळ आणायचं, दमान टाकायचं
मग काय तर नाही, हे जरा धांदल धांदल काम करताना हातापायाकडं बघून काम करीत जावं माणसाने, माहिती आहे का?
लोकांना
लोखंडाचं काम असतं हे.
दमान.
बारदाना भरायचं मी तर म्हणते पंधरा वीस मिनिटं तर त्याच्यातच जाते तुम्हाला का.
हा
जुबी जू टाकून घेतलं आता, आव टाकून घेतलं, आता ह्याला बांधायचं रशीनं. ही आमची कारखान्याची रशी आहे, त्या दोन जागेवर आम्हाला वापरायला भेटत ती आहे का ना? दोन जागेवर भेटत ना वापरायला,
कारखान्याला काम होतंय आवळायला,
कारखान्याला बी आवळायला ऊसाचा बुडका आणि ही आवताचा बुडका आवळायला.
इथं बी आवताला, इथं बी आवताला होते.
कसे बांधतात बघा, किती सविस्तर बांधतात, तर कुठली वस्तू काहीच पडत नाही. हम्म सविस्तर बांधा, सविस्तर बांधा, सविस्तर.
सविस्तर हे की.
म्हणजे मला दिसतंय व असं हे तर दाखवायला. तुम्ही इकडून तिकडून इकडं अलीकडं आलात की मग हे होतंय ना.
झालं झालं.
इकडून एक येडा तिकडून एक येडा, कसं असो
अहो सरकत नाही महाग
असं होय. आणि इकडून कुठं बैलगाडीच्या चाकाला काय
हे इथलं बायलाकडे हालत नाही,
हे कोणचं हलत आहे? हिकडलं होय.
बायलाकडे जाईल ना.
बघू द्या. हम्म ते अहो थोडं बरं उचलून घ्यायचं का तसंच असते.
तसंच असतं. असे दोन्ही येडे घातले म्हणजे इकडे तिकडे हालत नाही.
हां
झालं बघ,
झालं झालं झालं.
झालं का?
हो गुणाला भूक लागली आता, काम करून दमले. ते काय करायला खाजवायला काय करायला काय म्हणलं?
बरणीचं बैल कशी जाते बघा.
हो हो हो.
तर माग अबे ना तर माग
आता बैल झोपायलेत मालक आमचे, गडबडीने निघणार आहेत. हा हे उचला की तुम्ही मला दिले माझे बैल हुशार आहेत.
आज तो उचलायच्या आधीच आला की तासाला.
कोण?
खरं माग उचलायच्या आधीच आला की त्यांच्या तिच्या जाग्याला.
हो
नाही ये मनानं आलेला बघितलं ना.
आलाय आलाय, बघितलाय बघितलाय. तुमच्या पायावर बरं पाय देत नाहीत म्हणजे मग काय नाही
कळत आहे त्यांना.
कळत आहे.
जनावर झालं मग काय कळत नाही. अरे गाडीत बसणार का कशी करणार?
गाडीत बसणार आहे. तुम्हाला वाटलं गाडीत बसू नाही म्हणून
नाही नाही बसणारच.
बसणार आहे ना. मगच म्हणलात मला गाडीत बस.
हो सामान टाकायच्या आधीच बसलीस का तो
<laughs> पण तुम्हाला म्हणा येत नव्हतं सामान टाकल्यावर गाडीत बस. <laughs> हा हो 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 हो.
सामान घाम घाम झाला.
ते जातात आता मनानेच. लागलं का का प्रत्येक वेळेस काय घोटे फोडून घ्यायचं काय काय माहिती तुम्हाला?
गाडी आली सांग.
गाडी आली वाटते, वाजायला आवाज यायला. गाडी आली का बघून, गाडी आली का बघून. मला बी बसू द्या. का उचकून का असं बरं
ये उचकू ये
मग उचकू दे म्हणता ना पुन्हा मग आजारी लावता. बसू का इथेच?
बस.
हा <laughs> जातानी येतानी जातानी येतानी माणसं आपल्याकडे बघत राहतात.
हा
जातानी येतानी माणसं आपल्याकडे बघत राहतात.
बघ
ह्याला ह्याला काम कमी असतं का हो?
कशाला
ह्या बैलाला काम कमी असतं?
का मग
हे कसं महाग असं मरेलवणी चलत या.
कसं असतं
ह्याला काय होतंय म्हणजे हे बघा, ह्या झाडाला अंग अशी चलतंय, ते झाडाला अंग अशी चलतंय.
आता तुला सांग का, जोडीमध्ये एक खोडी असतो.
हा आपल्या दोघांमध्ये कोण खोडील आहे सांगा बरं?
तू सांग ना
तुम्हीच खोडील आहेत.
खोडीला बरं माझ्यावर राहतो.
हो लय पळवीत पळवीत निघताना गेलं. कसं ना हिरवगार नादर दिसायला लागलंय माग.
हो.
हा, हिरवगार कसं दिसायलंय माग. लय दिवस झालं बघा टायर मध्ये बैलगाडीमध्ये बसले.
टायर मध्ये आदळ,
टायर मध्ये बसलेला आरामशीर, त्याच्यावर आता बैलगाडीमध्ये.
टायर मध्ये आदळे बसत नाही, त्याच्यात आदळे बसत.
हा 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 कसलेच आदळे बसत नाहीत. ते चाक ह्याचे आहेत ना लोखंडाचे, लोखंडाचे चाक असल्यामुळे ते आदळे बसत येत.
त्याच्यावर जर आदळा बसला तर एकदाच बसतोय खबर मोठा
<laughs>
लय हवा असते त्याच्यात.
हा हा लय पळालेत बघा बैल आता. टायरला माहिती का, टायरच्या अवताला असं तणकण खडे खुडे असतात, त्याने आदळा बसतो या, त्याने नाही आदळा बसत.
हा ना. ए
<laughs> मागं लय हिरवं दिसायले बघा. ऊसन हे बी लय भारी आले ना का नाही?
हम्म.
गाणं म्हणा बरं एक मस्त पैकी.
आव
येत येते का म्हणता?
आव गाणं येतंय.
म्हणा बरं गाणे. गाडीत बसल्यावर गाणं असते ना म्हणायचं, म्हणा बरं.
हा, ध्यानात आल्या म्हणतो ना, आता ध्यानात नाही.
तुमच्या ध्यानातच कसं एकावाची की येईन काय माहिती. म्हणा की.
नाही रे बाबा, आता गाणं गाणं म्हणायसारखं राहिलं नाही.
हा,
आता भूक लागली आता.
भूक लागली
वाजले ना तीन.
हो. तीन वाजले ना. हा बघा ऊस लावलाय, कसला मस्त ऊस झालाय बघा हे घालून. दिसला का ऊस तुम्हाला? हे बी ना आहे काय म्हणते ते, ताना ऊस, ताना ताना ऊस आहे, ताना ऊस आहे ताना. सीताफळीला लई सीताफळ मोठं मोठं आले तू. हे बघा हे सीताफळ, सीताफळीला लई मोठं मोठं सीताफळ आलेत ना. तर काय जवळ दिसना, तो तिथं आहे बघा जवळ. हे तर काय दिसना गेलं सीताफळ. गुन्ह्याला काय करावं बाबा, लय अंग अशी चालायला ना हो. गवताच्या कडीनं पुन्हा दमाने माग माग चालायला
कटाळा बिचारा.
कटाळा.
हम्म, दमान आपलं.
गाडीमध्ये बसवलंय मला नुसतं आयो आवतावर आवतावर. हो हो. <laughs> तर आपल्याला माणसं वाटाणे चाललेले अशा हात म्हणजे काय म्हणते तो,
बाय बाय म्हणा.
हा <laughs> नाही हो, काहीतरी म्हणत होते होते काहीतरी म्हणत होते, असं करीत होते म्हणून मॅम मला म्हणता नाही आलं.
येत नाही का रे? बाय बाय म्हणाय.
बाय बाय म्हणायचं. <laughs> अवघड आहे बरं. आता बंदच करते बरं, आता बंदच करते.